तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
ज्यांच्या दारात खड्डा त्यानंच घ्यावा भरून म्हणत धनाजीबापूंनी स्वतःच भरला खड्डा. पलूस येथील महामार्गाची करुण कहाणी. पलूस शहरातून जाणाऱ्या अत्यंत रहदारीच्या विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत. यामुळे पलूस शहरातील वाहतुकीवर परिणाम होत असून रोजच खड्डा चुकवण्याच्या नादात वाहनांचे लहान मोठे अपघात घडत आहेत. यावर प्रिंट व डिजिटल माध्यमातून सातत्याने आवाज उठल्यानंतर काही ठिकाणी तात्पुरती मलमपट्टी करण्याचा सोपस्कार पार पडला. मात्र पलूस शहरातील शासकीय विश्रामगृह ते पद्मावती पुलापर्यंत या रस्त्याचे मोठमोठे खड्डे पडून अक्षरशः चाळण झाले आहे. मात्र वर्षानुवर्ष पलूसमध्ये ठाण मांडून बसलेले अधिकारी या रस्त्याकडे ढुंकणही बघायला तयार नाहीत. ही प्रशासनाची गांधारीची भूमिका बघून शहरातील एक उद्योजक पुढे सरसावल्याचे पाहायला मिळाले. Karad Tasgaon road, bank of Baroda, HDFC bank, Naveen bus stand परिसर अतिशय रहदारीचा रस्ता गेले एक महिना झाला या रस्त्यावरील भला मोठा खड्डा पडलेला आहे. सदर खड्ड्याबद्दल बऱ्याच वेळा प्रशासनाला सांगून, पाणी पुरवठा विभागाला, पलूसमधील नेते मंडळींना सांगून सुद्धा हा खड्डा भरून घेतला नाही. बरीच लोक या खड्ड्यात पडलेली उदाहरणे ह्या 4-5 दिवसात आहेत. काल तर एक महिला, एक पुरुष मरता मरता वाचले. हे बघून शेवटी तिथल्या सर्व स्थानिक व्यापाऱ्यांना घेऊन सिद्धी लाईट हाऊसचे मालक धनाजी कुंभार यांनी स्वतः स्वखर्चाने सदरचा खड्डा कॉन्क्रीट करून भरून घेतलेला आहे आणि त्या सर्व व्यापाऱ्यांनी आवाहन केलेले आहे की ज्याच्या ज्याच्या दारात खड्डे येतील स्वतः भरून घ्या, स्वखर्चाने कोणीही आपल्याला मदत करणार नाही. यावरून लोकांचा सार्वजनिक बांधकाम विभागावरचा विश्वासच उडाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.